चोपडा येथे हिंदी भाषा लादल्याविरोधात जीआरची होळी. पक्षप्रमुख उद्धवजी साहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार व शिवसेना ठाकरे गट लोकसभा संपर्क प्रमुख गुलाबरावजी वाघ व शिवसेना ज्येष्ठ नेते माजी तालुका प्रमुख डॉक्टर महेंद्र पाटील त्यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती शिवाजी महाराज चौकात हिंदी भाषा लादल्याविरोधात जीआरची होळी करण्यात आली. याप्रसंगी चोपडा तालुक्याचे शिवसैनिक, युवासेना उपजिल्हाप्रमुख डॉक्टर रोहन पाटील, युवासेना शहर प्रमुख दीपक माळी, चोपडा शहर प्रमुख शशिकांत कन्हैया, महेंद्र भाई, शिवसेनेचे कट्टर शिवसैनिक बाळू कोळी, सुनील बडगुजर, प्रकाश पाटील, शांताराम पारधी, कमलेश बडगुजर, प्रवीण लोहार, चेतन लोहार, भूषण वसने, उमाकांत पाटील, गणेश लोहार, प्रदीप लोहार, गणेश कन्हैया, सुभाष भाऊ शिंपी, संजय भाऊ राजपूत, जयेश पाटील, ईशांत पाटील, दिनेश कन्हैया, गोपाल पाटील, मच्छिंद्र चौधरी, प्रथम पवार, तुषार पाटील, मयूर सोनवणे, गोरख चौधरी, महेंद्र भाऊ भावसार इतर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसैनिक उपस्थित होते.
आपली होळी करायची आहे, त्याच्याकरता आम्ही शिवसैनिक बांधव जमलेलो होतो. उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना तीन भाषा, ती भाषा ज्याला म्हणतो आपण, तो जीआर केंद्र शासनामार्फत आला होता, पण तो त्यांनी मान्य केला नव्हता. कालांतराने जेव्हा शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले शिवसेना फोडून, त्या काळामध्ये यांनी तो स्वीकार केला असेल नसेल ते मला ठाऊक नाही, पण उद्धव साहेबांनी ती भाषा जीआर मान्य केला नव्हता. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही लहान मुलांच्या दप्तराचं ओझं वाढवत आहेत, सोबतच त्यांच्या बौद्धिक क्षमतेची परीक्षा का घेत आहे? ज्या देशामध्ये मंत्री महोदयांना तीन भाषा बोलता येत नाही, त्या देशामध्ये तुम्ही लहान मुलांच्या बौद्धिक क्षमतेची परीक्षा का घेताय? याच्याकरता हा निषेध आहे. आणि हेच लागली तर मराठीत आपण म्हणतो आई ग, पण हिंदीमध्ये काय म्हणणार? उई मा. ज्या मराठ्यांनी अटके पार झेंडे लावले, पूर्ण भारताने जेव्हा मराठी ऍक्सेप्ट केली, मान्य केली होती, त्या मराठ्यांना तुम्ही हिंदी सक्ती करताय आणि ह्या मराठ्यांचं तुम्ही उईमा करायला लावताय. या तीन चाकी सायकलचं आम्ही शिवसैनिक निषेध करायला इथे जमलेलो आहोत. या तीन चाकी सायकल सरकारचं अपंगत्व जे सिद्ध होतंय, जे स्वतःला बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक म्हणून घेतात, स्वतःला बाळासाहेबांचे वारसदार म्हणून घेतात, वैचारिक वारसदार म्हणतात, आता यांचा हक्क कुठे गेला? यांनी फक्त का कागदोपत्री बाळासाहेबांचा वापर करून घेतला? बाळासाहेबांचे जे विचार होते, मराठी पहिले, नंतर तुमची हिंदी इंग्लिश. आजही मुंबई ही मुंबई म्हणूनच जगाच्या पाठीवर ओळखली जाते, फक्त बाळासाहेब ठाकरेंमुळे. ही आयड्या गेल्याचं काम नाहीये. आणि त्या तुम्ही मराठीच्या विरोधामध्ये आज षडयंत्र उभं करतायत. काल परवा एक कार्यक्रम मंत्रालयात झाला, त्या मंत्रालयामध्ये कार्यक्रमाच्या संदर्भातल्या पाटीवर मराठी भाषा नव्हती. का म्हणून नव्हती? हळूहळू तुम्ही सर्व प्रोजेक्ट इकडं तिकडं लांबवले, गुजरातला पळवले, मराठी माणसाचा तुम्ही रोजगार पळवला, आता तुम्ही मराठी भाषा सुद्धा पळवतायत. कितपत तुम्ही मराठी लोकांच्या पाठीशी उभा आहात हे इथं आम्हाला सगळ्या जनतेला दिसतंय. आणि हळूहळू महाराष्ट्राची जनता समजायला लागली आहे की आपण फक्त स्वतःच्या हितापोटी बाळासाहेब ठाकरेंचं नाव वापरून घेतलेलं आहे. तरी मी नमूद करू इच्छितो की जो जीआर या त्रिसूत्री सरकारने काढलेला आहे हिंदी सक्तीचा, त्याला आमचा ठामपणे विरोध आहे. जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी.
जय भवानी,